नमस्कार, मी इथे कारल्याच्या वेलाच्या जवळ उभी आहे. एक व्हिडिओ मी एक अपलोड केला होता. कारलं ज्यावेळेला आपण कच्चं काढतो म्हणजे हिरवं असतं त्यावेळेला ते खूप कडू असतं आणि आपण त्याची भाजी करतो. पिकतं त्यावेळेला ते असं ऑरेंज कलरचं कारलं होतं. त्यावेळेला त्याच्या आतल्या बिया तर पूर्णपणे गोड लागतात आणि त्याचा जो वरचा गर असतो तो सुद्धा खूप गोड लागतो. कोणीतरी अशी कमेंट केली होती की तुम्ही कारल्याचा मुरंबा करून बघा, ते मी मनावर घेतलं आहे आणि शंकर भाऊला सांगितलं होतं की कारली ठेवून दे, शेवटच्या कारल्यांचा आपण मुरंबा करूया. ती सगळी कारली आता पिकलेली आहेत. तुम्हाला मी ती कारली पिकलेलीसुद्धा दाखवणार आहे. आणि हा नवीन प्रयोग कारल्याचा मुरंबा, म्हणजे दोन वेगवेगळे शब्दसुद्धा एकमेकाच्या पूर्ण विरुद्ध आहेत, पण हा कारल्याचा मोरंब्याचा नवीन प्रयोग आपण आज करून बघणार आहोत. चला बघूया. एक पिकलेला कारला आहे, हिरवा कारला आहे. आता आपण हिरवी कारली पण काढून घेऊया, कारण आता बस झाला एवढा मोरंबा आपल्याला. किती सुंदर रंग आहे बघू शकता तुम्ही. एक भाजी आणि एक बरणीभर मोरंबा एवढ्या वस्तू तयार होतील, एवढं आपलं रॉ मटेरियल तयार आहे. आता मी क कडू कारला चवीने खात असेल, मग चिन्मयला विचारूया.
हम्म, गोड आहे खरंच.
खरंच गोड आहे ना?
हम्म.
आणि कोणताही मोरंबा ज्यावेळेला करायचा असतो त्यावेळेला फळ जर का गोड असेल तर त्याच्या दीडपट साखर लागते. तर त्यासाठी आपण आता हे मोजून घेतोय. फळ आपण ह्याला गोडच म्हणू शकतो. तर म्हणजे दोन वाटी कारली आहेत, आपल्याला आता ह्याला दीडपट म्हणजे तीन वाट्या पा साखर घ्यावी लागेल. कोणत्याही गोड पदार्थात थोडंसं मीठ घातलं की त्याचा गोडपणा खूप एन्हान्स होतो. कारल्याचा मुरंबा आहे का आंब्याचा मुरंबा आहे हे समजत नाही, इतका सुंदर रंग आलेला आहे. कारल्याच्या बियांचा रस काढलेला आहे. किती सुंदर निसर्गामध्ये रंग तयार होतात. मधासारखा घट्ट होईपर्यंत त्याला आपण उकळणार आहोत. थोडासा कडसर वास येतोय, तो चवीला अजिबात कडसर नाही आहे. शेवटी काय कारलंच आहे ते, <laughs> त्याच्यामुळे त्याला कडू वासा थोडासा येणारच आहे. ह्या कडू वासासाठी मी थोडा एक चमचाभर व्हॅनिला एसेन्स त्याच्यात घालणार आहे. कारल्याचा मुरंबा आता तयार आहे. खूप सुंदर झालेला आहे. आंब्याचा आहे का कारल्याचा आहे समजू शकत नाही. हा असा पडायला थोडासा मधासारखा घट्ट झाला तो मोरंबा हा चांगल्यापैकी टिकतो. ही जी कारली थोडीशी वरती येत आहे ती ज्यावेळेला ते पाकामध्ये पूर्ण भिजतील त्यावेळेला ती हळूहळू खाली जाते. व्हॅनिला एसेन्समुळे ह्याचा जो सुगंध आहे हा नक्कीच सुधारलेला आहे आणि चव तर ह्याची नक्की गोड आहेच आहे.